सर्वांना नमस्कार. My scholar point YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या या चॅनलवर आपण सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेत आहोत पहा. तर नवोदयचा असो, स्कॉलरशिप असो, मंथन परीक्षा असो किंवा इतर शिक्षक भरती, पोलीस भरती, सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त जे काही गणिताचे आणि बुद्धिमत्तेचे उदाहरणे आहेत ते आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये घेत आहोत. आपल्या या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला ते अशा प्रकारचे गणिताचे व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला, आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण नवोदयसाठी किंवा मंथन परीक्षेसाठी उपयुक्त गणिताची उदाहरणे घेणार आहोत. चला, पहिलं उदाहरण बघा. केशवराज शाळेतील एका वर्गातील मुलांच्या संख्येच्या चौपट रक्कम प्रत्येक मुलाने जमा केली तर 2916 रुपये रक्कम जमा झाली, तर वर्गातील मुलांची संख्या किती? वर्गातील मुलं होती ना, त्या वर्गातील मुलांच्या संख्येच्या चौपट रक्कम प्रत्येक मुलाने जमा केलेली पहा. मग वर्गात मुले किती म्हटलेले, मग आपण वर्गात मुले एक्स मानू. वर्गात एकूण मुले, वर्गात मुले एक्स. आता पहा, वर्गातील मुलांच्या संख्येच्या चौपट रक्कम प्रत्येक मुलाने जमा केली, म्हणजे प्रत्येक मुलाने किती रक्कम जमा केली? प्रत्येक मुलाने, बघा वर्गातले जेवढे मुलं आहेत त्याच्या चौपट, म्हणजे वर्गात मुलं किती एक्स, त्याची चौपट, चौपट म्हणल्यानंतर किती झाली 4x. एवढी रक्कम प्रत्येक मुलाने जमा केली, म्हणजे एका मुलाने 4x रक्कम जमा केली. अशी वर्गात किती मुलं आहेत टोटल? एक्स मुलं आहेत. अशी तो सगळ्यांनी मिळून किती रक्कम जमा झाली? 2916. म्हणजे एका मुलाने केली 4x रक्कम जमा. वर्गात किती आहेत एक्स मुलं, मग एकाचे 4x तर एक्स मुलं आहेत की किती, म्हणून गुणिले करू आपण. एवढे गुणिले केल्यानंतर 2916 अशा प्रकारे आपण मांडू. बघा, 4x गुणिले x म्हणजे x चा वर्ग बरोबर 2916. x वर्गाला 4 गुणिले पुढे नेऊ आणि 4 भागिले करू. x वर्ग बरोबर 2916 भागिले 4, 4 7 28, 1 उरला, 4 दुने 8, 3 उरले, 4 9 36, म्हणजे किती आलं x वर्ग बरोबर 729. म्हणून x बरोबर 27, म्हणजे 27चा वर्ग आहे बघा 729. आता x ची किंमत निघाली. x म्हणजे वर्गातले मुलं किती 27. आता वर्गातल्या मुलांच्या चौपट प्रत्येक मुलाने जमा केली आहे की नाही. वर्गातल्या मुलांची संख्या आपल्याला विचारली, फक्त वर्गातल्या मुलांची संख्या विचारली, त्यामुळे आपण किती येणार त्याचं उत्तर 27 ही वर्गातील मुलांची संख्या. चला, यानंतर जो उदाहरण पाहू आपण. प्रियल, प्रीतम, प्रिया यांनी अनुक्रमे 11.20 रुपये, 7.20 रुपये व 9.60 रुपयेच्या काही पेन्सिली खरेदी केल्या तर पेन्सिलीची किंमत जास्तीत जास्त किती असू शकेल? आता जास्तीत जास्त शब्द आल्यानंतर एक लक्षात घ्यायचं, कधी पण त्याचा मसावी काढायचा. आता मसावी काढण्यापूर्वी आपल्याला काय करावं लागेल, हे रुपये दिलेले आहेत त्याचं पैशात रूपांतर करून घेऊ आपण. म्हणजे पहा, प्रियलकडं किती पैसे होते मग 100 पैशाचा 1 रुपया असतो, म्हणून जर समजा 11.20 रुपयाचे जर पैसे केले तर 1120 पैसे होतील. प्रियलकडे 1120, प्रीतमकडे किती होतील 7.20 रुपये म्हणजे 720 पैसे प्रीतमकडं, आणि प्रियाकडे 9.60 रुपये म्हणल्यानंतर 960 पैसे हे कुणाकडं, प्रियाकडं 960 पैसे. आता याचा आपण काय करून घेऊ, मसावी काढून घेऊ. मसावी काढण्यासाठी उभी मांडणी करते मी, 1120, 720 आणि 960 याचा आपण मसावी काढून घेऊ. आता सगळ्याच्या एकक स्थानी 0 म्हणल्यानंतर त्याला 10 भाग जाते, 10 भाग देऊन घेऊ. 10 भाग दिल्यावर इथं राहिले 112, इथं राहिले 72, इथं राहिले 96. परत ह्याला 4 भाग जाते, 4 त्रिक 4 दोन्ही 8, 3 उरले, 4 8 32. पुन्हा ह्याला 4 भाग दिला, 4 1 4 आणि 4 8 32, 4 दुने 8, 1 उरला, 4 चौक 16. परत आता ह्याला बघा कितीने भाग जाते, 2 ने भाग जाते, 2 एकक स्थानी 8 आहे 4 आहे म्हणून 2 ने भाग देऊ. इथं आले 14, इथं आले 9 आणि इथं आले 12. आता ह्याला बघा इथं ह्याला 3 ने जातो, ह्याला 3 ने जातो, पण ह्याला जात नाही. म्हणजे आता एवढाच ह्याचा मसावी निघणार. किती येणार, 10 गुणिले 4 गुणिले 2 म्हणजे 10 चौक 40, 40 दुने 80. म्हणजे मसावी आला 80 म्हणल्यानंतर त्या पेन्सिलीची जास्तीत जास्त किंमत किती असू शकेल, तर त्या पेन्सिलीची जास्तीत जास्त किंमत 80 पैसे असू शकेल. चला पुढचं गणित बघू आपण. एक वस्तू 49 रुपयाला विकल्याने जेवढा तोटा होतो त्याच्या दुप्पट नफा ती वस्तू 73 रुपयांना विकल्यामुळे होतो, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? त्या वस्तूची खरेदी किंमत विचारायला आपल्याला. म्हणजे 49 रुपयाला विकल्याने जेवढा तोटा होतो त्याच्या दुप्पट नफा ती वस्तू 73 रुपयाला विकल्यामुळे होतो. मग आपण तोटा किती धरू, यक्स. तोटा माहित नाही आपल्याला, आपण तोटा धरू यक्स. आणि नफा किती होतोय त्याच्या दुप्पट, नफा 2x. बघा म्हणजे ज्यावेळेस 49 रुपयाला विकले त्यावेळेस तोटा होतो आणि 73ला विकल्यानंतर नफा होतो. मग याच्यातला किती फरक आहे आपण काढू. विक्रीमध्ये बघा, पहिल्याच्या विक्रीमध्ये आणि दुसऱ्या विक्रीमधला फरक बघा. विक्रीतील फरक बघा 73 मधून काय करावं लागेल, 49 वजा करावे लागतील, उरले 24. मग विक्रीतला फरक एवढा आहे, विक्रीतला फरक एवढा आहे म्हणजेच नफा आणि तोटा मिळून हा एवढा फरक आहे. म्हणजे x अधिक 2x बरोबर 24, म्हणजे 3x बरोबर 24. इथं x ला 3 न गुणिले म्हणून पुढे नेऊन भागिले करू, x बरोबर 24 भागिले 3, 3 8 24, x बरोबर 8, म्हणजे तोटा किती झाला 8, तोटा बरोबर 8. म्हणजे पहा ज्यावेळेस 49 रुपयाला विकली वस्तू त्यावेळेस 8 रुपये कमी आले म्हणायचं, म्हणजे ती किती खरेदी किंमत असेल. मग त्याच्यात आपण काय करू, खरेदी किंमत बरोबर 49 अधिक 8 म्हणजे आलं 57. बघा आणि जर विक्री किमतीतून जर समजा नफा किती झालाय, दुप्पट झालाय, म्हणजे नफा 16 झालाय, म्हणजे ह्या 73 मधून जर 16 वजा केले तर खरेदी किंमत येते पहा, म्हणजे किती 57, म्हणजे खरेदी किंमत आली 57. चला पुढचं उदाहरण बघू आपण. 2005 सालचा प्रजासत्ताक दिन बुधवारी असल्यास 2009 सालचा प्रजासत्ताक दिन कोणत्या वारी असेल? 2005चा प्रजासत्ताक दिन आहे बुधवारी, म्हणजे 26 जानेवारीला येते पहा बुधवार, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन म्हणजे 26 जानेवारी 2005 ला कोणता वार आलेला आहे पहा बुधवार. आपल्याला विचारले 2009 सालचा प्रजासत्ताक दिन केव्हा येईल. मग एक लक्षात घ्यायचं, प्रत्येक वर्षी एक एक वाराने पुढे सरकत असतो. म्हणजे 26 जानेवारी 2005 ला प्रजासत्ताक दिन जर बुधवारी आला तर 6 ला कोणत्या वारी येईल पहा, 2006 ला गुरुवारी, 7 शुक्रवार, एक एक दिवसांनी पुढे सरकतो, 8 शनिवार आणि 9. बघा 8 हे लीप वर्ष आहे, लीप वर्ष असल्यामुळं पुढचा जो आहे तो सोमवार येईल पहा, 2009 सालचा येणार सोमवार. बघा 2005चा आलेला आहे बुधवारी, 2006चा गुरुवारी, 2007चा प्रजासत्ताक दिन शुक्रवारी, 2008चा प्रजासत्ताक दिन शनिवारी आणि 2009चा प्रजासत्ताक दिन येणार सोमवारी. चला पुढचं उदाहरण अभ्यासू आपण. 57 किलोमीटर व 190 डेसिमीटर यांचे गुणोत्तर किती आहे? पहा इथं गुणोत्तर दिलेले आहे, गुणोत्तरामध्ये एकक मात्र वेगवेगळी आहेत. ज्यावेळेस गुणोत्तर करायचं असतं त्यावेळेस मात्र एकक सारखे करून घेणं गरजेचं आहे. आपण काय करू, दोन्हीचे एकक सारखे करून घेऊ, म्हणजे या किलोमीटरचे आपण डेसिमीटर करून घेऊ. बघा त्याच्यासाठी एक लक्षात घ्यायचं, किलोमीटर, हेक्टोमीटर, डेकामीटर, मीटर, डेसीमीटर. बघा इथपर्यंत मांडून घेऊ आपण. एक लक्षात घ्यायचं, हे जर सूत्र तुम्हाला नीट पाठ असलं तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं उदाहरण तुम्हाला जर सोडवायला सांगितलं तर येतं. बघा kilometre, hectometre, decametre, metre, decimetre, centimetre आणि मिलीमीटर अशा प्रकारचं हे जर सूत्र पाठ केलं तर तुम्हाला याच्याच आधारावर लिटरवरचे सुद्धा सूत्र तयार करता येतील किंवा ग्रॅमवरचे सुद्धा सूत्र तयार करता येतील. बघा आता हे 57 किलोमीटरचं आपण काय करून घेऊ, डेसीमीटर करून घेऊ. बघा 57 किलोमीटर, मग डेसीमीटर कुठे इथं, इथून आपल्याला काय करावं लागते, एवढे शून्य मांडावे लागते, म्हणजे 57 किलोमीटरचे एवढे झाले 5,70,000 डेसीमीटर. आणि पुढचं तर आहे डेसीमीटर, कोणतं आहे 190 डेसीमीटर, याचं आपल्याला गुणोत्तर तयार करायचं. आता ह्याचं एकक सारखे झाले म्हणजे 57 किलोमीटर बरोबर 5,70,000 डेसीमीटर. आणि नंतरचं आहे 190 डेसीमीटर. आता याचा आपण काय करून घेऊ, गुणोत्तर तयार करून घेऊ. म्हणजे याला 190 नी काय करू भागू, त्याचं गुणोत्तर तयार करू. 0 0 एकोणत्रिक 57 1 2 3 0 1 2 आणि 3 0, म्हणजे किती आलं 3000 डेसीमीटर, 3000 आणि खाली राहिलं 1, म्हणजे 3000 1, अशा प्रकारचं हे गुणोत्तर तयार होईल. चला पुढचं उदाहरण अभ्यासू. 5 चौकट 4 3 1 या संख्येस 11ने पूर्ण भाग जातो तर चौकटच्या जागी कोणता अंक येईल. अशा प्रकारची 5 अंकी संख्या आहे आणि 5 अंकी संख्येमध्ये 1000 स्थानचा अंक कोणता आहे तो आपल्याला ओळखायचा आहे. म्हणजे चौकटीच्या जागी कोणता अंक ओळखायचा आहे की जेणेकरून त्या संख्येला 11ने पूर्ण भाग जाईल. मग 11ची कसोटी काय आहे बा, एकाड एक अंकाची बेरीज करायची आणि त्या एकाड एक अंकाच्या बेरजेतून समस्थानाच्या अंकांची बेरीज आणि विषम स्थानाच्या अंकांची बेरीज करायची आणि त्यांची जर वजाबाकी केली 0 किंवा 11च्या पटीत आली तर त्याला 11ने भाग जातो. बघा 5 चौकट 4 3 1 याला 11ने भाग जाते का नाही कसं ओळखायचं. बघा एकाड एक अंकाची बेरीज करू, किती झाले 4 आणि 1 5, 5 आणि 5 10. आता वरचे पण इथं तेवढीच बेरीज यायला पाहिजे, म्हणजे इथं 3 आहे म्हणल्यानंतर इथं किती अंक येईल, कारण त्यांचे हे जे समस्थानावरचे ज्यांची बेरीज आहे आणि विषम स्थानावरच्या अंकांच्या बेरजेतला फरक 0 नाही तर 11च्या पटीत पाहिजे. मग इथं बेरीज 10 आली म्हणल्यावर इथं पण 10 यायला पाहिजे, म्हणजे फरक शून्याचा होईल. म्हणजे इथं कोणता अंक असायला पाहिजे, 7 हा अंक असायला पाहिजे, म्हणजे चौकटच्या जाग्यावर 7 हा अंक असला पाहिजे.
चला पुढं काय दिलेलं आहे पहा. 725च्या मूळ अवयवांची एकूण संख्या किती? 725चे मूळ अवयव काढायचे आणि नंतर त्याची संख्या किती ती ओळखायचं पहा. मूळ अवयव काढण्याच्या दोन पद्धती आहेत. उभ्या मांडणीने पण मूळ अवयव काढू शकता, आडव्या मांडणीने पण मूळ अवयव काढू शकता, पण उभ्या मांडणीने मूळ अवयव केले तर ते सोपे जातात. चला 725चे आपण काय करू, मूळ अवयव काढू. म्हणजे मूळ अवयवनेच त्याला भाग देत राहू. म्हणजे एक स्थानी 5 आहे म्हणून 5 या मूळ संख्येने त्याला भाग देऊ. 5 1 5, 2 उरले, 5 चौक 20, 2 उरले, 5 5 25. परत ह्याला 5 नी भाग जाते पहा. 5 2 10, 5 9 45. आता किती आले बघा, 29. 29ला कुणी भाग जात नाही कारण ती मूळ संख्या आहे, म्हणून 29 न 29लाच भाग जातो. म्हणजे याची मूळ अवयवांची किती संख्या निघली बघा, 5 गुणिले 5 गुणिले 29, म्हणजे किती संख्या झाली टोटल मूळ अवयवांची संख्या झाली 3. पहा मुलांनो, परीक्षा जवळ येत आहे, जास्तीत जास्त सराव करा. जितके जास्त उदाहरणं सोडवाल तितकं तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे. धन्यवाद.